कोयना धरण प्रकल्पग्रस्तांचा पनवेल तहसील कार्यालयावरती लक्षवेधी आंदोलन करण्यात आले यावेळी तीन गावांचे प्रश्न सोडवण्यासाठी पनवेल तहसील कार्यालयाचे यांना निवेदन देण्यात आले यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांच्या उपस्थितीत अध्यक्ष पवनराव कदम सदानंद भातोसे मिलिंद रेवणे शेरम केसरकर जयराम कदम कृष्णा कदम संतोष कदम दिलीप कदम सुरेश कदम शशिकांत कदम नरेश कदम मुकुंद कदम यांनी आंदोलन करण्यात आले आंदोलन आहे अखिल कोल्हापूर सेवा संघाचं पूर्ण महाराष्ट्र राज्याचं आंदोलन आहे प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन चालू आहे आज खालापूर पेण रोहा माणगाव ठाणे जिल्ह्यामध्ये जे तालुके आहेत त्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तहसीलवरती आज निदर्शनाचं आंदोलन आहे याचा बेसिक असा आहे की हे आजचं आंदोलन झाल्यानंतर पुन्हा आम्ही दोन तारखेला कोकण डोन वरून मंत्रालया कर करणार आहे जेणेकरून आमच्या मागण्या पूर्णपणे मंत्रालयाच्या समोर आम्ही मांडू शकू आणि भर पावसामध्ये कोरोना प्रक्रस्त पूर्णपणे स्वतःच्या मागण्या येऊन अखिल साठ वर्षापासून ज्या प्रलंबित असल्या मागण्या घेऊन पूर्णपणे आगेकूश करणार आहेत आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्यायचा प्रयत्न करणार आहेत आज आम्ही परवा आम्ही जेव्हा त्यांना भेटलो दोन दिवसापूर्वी तेव्हा त्यांना आम्ही अगोदर निवेदन दिलेलं आहे तरी पण आज आम्ही आम्ही मोर्चा स्वरूपात आमचे सगळे प्रकल्पस्थ आलेले आहेत तर आम्ही त्यांना भेटून त्यांना निवेदनही देणार आहे आणि त्यांची चर्चा करायचा प्रयत्नही करणार आहे पण आमचा ऑलरेडी मिटिंग होणारच आहे चर्चेला बोलतोय याने नाही तर पुढचं पाऊल चर्चरे हे मिळाले दोन, दोन मार्च हो दर आमचा लाँग मार्क्स कोकण 2 लाख 92 वरून मंत्रालयावर होणारच आहे आणि तो भव्य स्वरूपाचा लाँग मार्क्स असणार आहे पूर्ण महाराष्ट्रातले गोना प्रगति बसते ज्या मोर्चाला सामील होणार आहे अखिल कोयनापुर कोइनापुर सेवा संघाचा विजय असिल कोइनापुर सेवा संघाचा विजय असलो सरकार कशा संदर्भात हा आंदोलन निघालेला आहे ते कार्यालयावरती कोयना प्रकल्प म्हणजे जलविद्युत प्रकल्पामुळे सातारा जिल्ह्यातून पाटण तालुक्यातून आमचे एकशे पाच गाव शासनाने आम्हाला त्या प्रकल्पामुळे वेगवेगळ्या ठिकाणी विस्थापित केलं व त्यात पालघर जिल्हा ठाणे जिल्हा रायगड जिल्हा रत्नागिरी सातारा सोलापूर अशा विविध ठिकाणी त्यांनी केल्यानंतर तेव्हा के काय समर्थनाचा कायदा नव्हता आणि कोणी तेव्हा आंदोलन किंवा शिक्षित लोक नसल्यामुळे आमची लोक तयार झाली अनेक पद्धतीने एवढा तीनशे चारशे किलोमीटर लोक आमची आलीत पण ना मात्र थोडासा काहीतरी त्यांनी लाभ दिला आणि आमच्या तिथे असलेल्या जमिनी ज्याचा शासनाचा कोणत्याही कामासाठी उपयोग होत नाही अशा ज्या जमिनी आहेत त्याचा मोबदला त्यांनी दिला नाही आणि त्याचा मोबदला आम्हाला द्यावा त्या जमिनीच्या पती जमीन आम्हाला मिळावी अशा पद्धतीची आमची पहिली मागणी आहे साठ पासष्ट वर्षामध्ये जेव्हा एक प्रमुख खातेदार होता म्हणजे आजोबा असतील नंतर त्याला असेल पाच मुलं असतील अशा लोकांना पोट खातेदार नमूद करून त्यांना त्याचे लाभ मिळावेत नंतर नोकरीसाठी जे आम्हाला प्रकल्पग्रस्त म्हणून दाखले दिलेत आणि त्याचा वापर केला नाही आणि बऱ्याच लोकांना प्रकल्पग्रस्त दाखले देण्यासाठी वंचित केलं लो। अशा लोकांना अशा सर्वांना प्रकल्प दाखले द्यावेत नुसते दाखले न देता त्यांच्या कुटुंबातला एकाला नोकरी द्यावी अशी एक आमची प्रमुख मागणी आहेत आणि मागण्या आहेत त्यासाठी आम्ही वेगळ्या पद्धतीने त्याचा बोलू पण आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांनी अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला सह्याद्री सह्याद्री अतिथी सह्याद्री अतिथी मिटिंग घेऊन आमच्या आम्हाला सर्वांना आश्वासित केलं होतं या मागणी आम्ही त्वरित मान्य करतो कोणत्याही मागणीला आतापर्यंत हा कळला नाही आणि त्यांची मानसिकता नाही म्हणून आम्ही एवढ्या तीनशे चारशे किलोमीटर आलेल्या विविध ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आणि आम्ही विस्थापित झालेली लोक आहेत ना जास्त जास्त जास राजकारणामध्ये जास्त जास्त आम्ही जास जास सरपंच होऊ शकतो त्यापेक्षा मोठं कारण प्रत्येक एरियामध्ये एखादं नाव आहे आपल्या तालुक्यात तीन गावं आहेत मग ते घोट कॅम्प असो धरणा कॅम्प असो ओवा कॅम्प असो असे तीन गाव आहेत म्हणून आम्हाला राजकीय दृष्ट्या सुद्धा आम्हाला पाडवे मिळत नाही आणि हे मिळवण्यासाठी आमच्या जमिनीचा हक्क आमच्या गेलेल्या जमिनी ज्या ठेवल्या आहे ज्याचा मोबदला आम्ही घेतला नाही त्या जमिनीचा आम्हाला मोबदला नव्हे तर त्या जमिनीच्या बदली जमीन व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे जे पोट खात्यावर आहेत त्यांच्या त्यांच्या एक व्याख्या करून त्याला पोट खाचे म्हणून आणि त्याचे लाभ त्याला मिळावेत अशी दुसरी मागणी आहे आणि प्रकल्प दाखले ज्यांना आजपर्यंत दिले नाहीत त्यांना दाखले घेऊन त्या कुटुंबातील प्रत्येकाला नोकरी शासन दरवायला मिळावी अशा प्रमुख तीन मागण्या आम्ही घेऊन इथं आलोय आणि हे आंदोलन ज्या आज आपण करतोय या आंदोलन मला वाटतं आमच्या जवळपास बत्तीस ठिकाणी बत्तीस पावतेच्या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि ह्याच आहे आणि ह्या आंदोलनाचं स्वरूप भविष्यात दोन तारखेला लाँग मार्च करून दोन तारखेला लाँग मार्च करून आम्ही ते करणार आहोत साधारण आमच्या तीन चार तीन गावातले चार पाचशे लोक असतील रायगड जिल्ह्यातले दीड एक हजार लोक असतील ठाणे जिल्ह्यातले हजार लोक असतील पालघर जिल्ह्यातले पाचशे लोक असतील असे तीन ते चार हजार लोकांचं लाँग मार्च करण्याचा आम्ही निश्चय केलाय शासनाने जो आज आम्ही तहसील कचेरीत तहसीलदारांना जे निवेदन शासनासाठी देणार आहोत त्या निवेदनाचा अतिशय चांगल्या पद्धतीने अवलोकन करून शासन दरबारी त्याला पाठवावा मुख्यमंत्री साहेबांच्या निधना आणावं यासाठी आम्ही आलो जेणेकरून गेले पासष्ट वर्ष आम्ही ज्या पद्धतीने एका बाजूला वंचित होऊन आणि आम्ही जे हालापेष्ट स्थापन हे केल्या सम त्याला न्याय या त्या सरकारने द्यावा आणि तो न्याय त्याने मिळावा आम्हाला एक अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही जे कोयना प्रकल्प असत आहोत का कोयना प्रकल्प जस्ताचे आमचे शिंदेसाहेब आहेत ते आमच्या परिसरातच आहेत त्याची त्यांनी स्वतः जाण घ्यावी आणि हे आंदोलन करायला आम्हाला रस्त्यावर किंवा लॉंग मार्च करण्याची वेळ त्यांनी खरी येऊन नाही द्यायला पावती परंतु त्यांनी ही याची आम्ही जे आम्ही विनंती करतो त्याची ह्या सूचनेची त्यांनी निश्चितच धरून द्या घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मी मागणी आमच्या सर्वांच्या वतीने करतो अखिल कोयना पण सेवा संघाच्या वतीने करतो ही संघटना गेले साठ वर्षापूर्वी बांधण्यामध्ये ज्यांचं ते साळवी साहेब असोत राजाभाऊ कदम असोत शिवाजीराव कदम असोत जी आर कदम असोत मोरे साहेब असोत आमचे मुसले साहेब ज्यांचा फोटो आहे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण संसार काळातला तरी सुद्धा त्यांना पूर्ण काय मागण्या आमच्या करता आल्या नाहीत आम्ही यशस्वी झालो नाही आणि त्या सर्व मागण्या आमच्या ज्या प्रलंबित आहेत त्या निश्चितच या आठ दिवसात त्या शासनाने पूर्ण कराव्यात अशी आमची सर्वांची मागणी आहे आणि ह्यासाठीच हे आमचं आंदोलन आहे जय हिंद जय महाराष्ट्र